मित्रांनो, आत्ताच्या घडीला सोशल मीडिया हा माणसाच्या दैनंदिन वापरातला महत्वाचा घटक बनलाय. पण सोशल मीडिया वापराचे जेवढे फायदे तेवढे नुकसान आणि तेवढे धोके आहेत हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. याच पार्श्वभूमीवर ऑस्ट्रेलियाच्या संसदेने ऑस्ट्रेलियात एक कायदा लागू केला आहे. त्यांनी घेतलेल्या या निर्णयाचं जगभरात कौतुक केलं जात आहे. आता हा कायदा नेमकं काय आहे, काय निर्णय घेतला या सरकारने, असा प्रश्न तुम्हालाही पडला असणार. आता या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे ते ऐकून तुम्हालाही त्यांच्या या निर्णयाचं कौतुक वाटणार हे नक्की. सोशल मीडियाचे जेवढे फायदे तेवढे नुकसान आणि धोकेही आहेत. हे माध्यम कसं वापरायचं याचं भान नसल्याने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यावर ऑस्ट्रेलियात बंदी घालण्यात आली आहे. आपल्या तरुणांचा संभाव्य धोक्यांपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी ऑस्ट्रेलिया सरकारने हा कायदा लागू केलाय. या अंतर्गत 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियाच्या वापरावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाच्या संसदेने जगातील सर्वात कठोर कायद्याला मंजुरी दिली आहे. ही बंदी पुढील 12 महिन्यापर्यंत लागू न केल्यास सोशल मीडिया कंपन्यांना $15 दशलक्षपर्यंत दंड होऊ शकतो. सोशल मीडियाच्या दुष्परिणामांपासून तरुणांचं संरक्षण करण्यासाठी हा कायदा आवश्यक असल्याचं पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी सांगितलंय. अनेक पालकांकडून याबाबत सातत्याने मागणी होत होती, मात्र या बंदीची अंमलबजावणी कशी होते ते पाहणं बाकी आहे. गोपनीयता आणि सोशल मीडिया कनेक्शनचा प्रभाव कसा हाताळला जाईल या प्रश्नाची उत्तरं अद्याप मिळणं बाकी आहे. या कायद्यानुसार बंदी घालण्यात येणारे विशिष्ट व्यासपीठ ओळखले गेले नसले तरी असा अंदाज वर्तविला जात आहे की स्नॅपचॅट सारख्या लोकप्रिय social media sites, TikToks, Facebook, Instagram आणि X म्हणजेच ट्विटरवर बंदी घालण्यात येणार आहे. कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवर बंदी घातली जाईल हे ऑस्ट्रेलियाचे संपर्क मंत्री ठरवतील. विशेष म्हणजे या बंदीमध्ये गेमिंग आणि मेसेजिंग प्लॅटफॉर्म तसेच खात्याशिवाय ऍक्सेस केलेल्या वेबसाईटचाही समावेश आहे. मात्र याचा युट्यूबवर परिणाम होणार नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. विरोधी पक्षनेते सेन मारिया यांनी हा कायदा आवश्यक असल्याचं सांगितलंय. सोशल मीडिया मुलांचे अकाउंट्स ओळखणं आणि हटवणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. सोशल मीडिया कंपन्यांना ही जबाबदारी आधीच पार पाडायची होती, मात्र या कंपन्या केवळ आपला नफा बघतात. ऑस्ट्रेलियात 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरायला बंदी संभाव्य धोका टाळण्यासाठी कायदा लागू केला जात आहे.